आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पूर्ण कल्याण आणि डोंबिवली पूर्ण परिमंडळामध्ये ह्या रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे आणि जो आगामी हिंदू आणि मुस्लिम यांचे जे सण आहे येणार आहे या पूर्ण आठवड्याभरामध्ये, त्याच्यामध्ये शांततेमय मार्गातून हे साजरे व्हावेत आणि लोकांनी कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये याच्याकरता हा रूट मार्च करण्यात येत आहे. त्याचा भाग म्हणून आज कल्याण पश्चिम या भागामध्ये सदानंद चौकापासून हा रूट मार्च सुरू केलेला आहे. हा पूर्णपणे दुर्गाडीपर्यंत दूध नाका वगैरे असेल हा सगळा परिसर आपण कव्हर करत आहोत. आणि याच प्रकारचं नियोजन हे परिमंडळामध्ये इतर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे संवेदनशील भाग आहे अशा ठिकाणी ह्या रूट मार्चचं आयोजन केलं जाणार आहे. आणि या माध्यमातून सर्व जनतेला एकच आव्हान आहे की कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, कोणत्याही सोशल मीडियावरती कोणत्याही पोस्ट फॉरवर्ड करू नका ज्या करून काही जातीय किंवा धार्मिक तणाव निर्माण होऊ शकेल. आपले सण अतिशय उत्साहाने आनंदाने पण दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीने साजरे करण्यात यावे अशा प्रकारचं आवाहन सर्व नागरिकांना आहे.